मुंबईतील कबूतरखान्यांचा वाद पेटलेला असतानाच प्राणी आणि पक्ष्यांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या PETA या संस्थेनं कबुतरांच्या समर्थनार्थ जाहिरातबाजी सुरू केलेली आहे. मंत्रालयानजीकच्या बेस्ट उपक्रमाच्या बस स्थानकावर आम्ही मुंबईकर असून आमचा दादर आदर करा अशा आशयाची जाहिरात झळकवण्यात आलेली आहे. दादर येथील कबूतरखान्याजवळील नुकतीच पेटानं अशा पद्धतीनं जाहिरात झळकवलेली होती. नागरिकांच्या आक्षेपानंतर संबंधित जाहिरात हटवण्यात आलेली आहे. तर PETA या संस्थेनं अशी ही जाहिरातबाजी केलेली आहे. आम्ही देखील मुंबईकर आहोत, त्यामुळे आमचाही आदर करा अशी जाहिरातबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कबुतरांसाठी पेटानं ही जाहिरातबाजी केली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, सध्या कबुतरांसाठी जितकं समर्थन वाढताना दिसतंय तितकाच विरोधही वाढताना दिसतोय. आता पेटानंही उडी घेतलेली आहे. पेटानं पुन्हा एकदा अशा प्रकारची बॅनरबाजी केलेली आहे.
प्राची, खरं तर मुंबईमध्ये गेल्या काही आठवड्यांपासून कबूतरखान्याच्या संदर्भातला वाद जो आहे तो अधिकाधिक प्रकर्षानं पेटताना आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्यामध्ये न्यायालयानं सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली. न्यायालयानं आदेश दिल्यानंतर कबूतरखाने बंद करण्यात आले, त्या ठिकाणचं दानापाणी टाकणं बंद करण्यात आलं, त्यावर पुन्हा एकदा पुनर्विचार याचिका करण्यात आली आणि एकोणतीस ऑगस्ट पर्यंत या संदर्भात पालिकेला काही सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र या सगळ्यामध्ये पेटानं केलेली कृती पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. मी सध्या मंत्रालय परिसरातल्या केसी कॉलेज परिसरातल्या बस स्टॉपवरती आहे. बेस्ट हा बस स्टॉप आहे आणि या ठिकाणी we are Mumbaikars and mums respect us अशा पद्धतीचा आशय या बॅनरवरती, या सगळ्या होर्डिंग्जवरती झळकावण्यात आलेला आहे. आम्ही मुंबईकर आहोत, आम्हाला देखील आदर द्या अशा प्रकारची एक आशय या बॅनरवरती लावण्यात आलाय आणि कुठेतरी कबुतरांच्या संदर्भात जो निर्णय झालाय त्या संदर्भात कुठेतरी कबुतरांच्या बाजूने बाजू घेण्याचा प्रयत्न या पेटाच्या माध्यमातून होतोय.
हम्म
यापूर्वी सुद्धा पेटानं अशाच प्रकारची बॅनरबाजी दादरमध्ये केली होती, तेव्हा स्थानिकांच्या रेट्यानंतर, स्थानिकांच्या विरोधानंतर ते बॅनर संबंधित ठिकाणाहून काढून टाकण्यात आले होते. त्यामुळे आता या परिसरातल्या स्थानिकांकडनं अशा संदर्भात, या बॅनर संदर्भात काही भूमिका घेतली जाते का आणि अंतिमतः कोर्टाकडनं या संदर्भात काही सूचना, काही निर्देश दिले जात आहेत का?
हम्म
कारण अजूनही कबूतरखान्याच्या संदर्भातला अंतिम निर्णय येणं बाकी आहे.
हो हो
हायकोर्टानं पालिकेला एकोणतीस ऑगस्ट पर्यंत एकंदरच या सगळ्या अनुषंगानं सूचना आणि हरकती मागवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारची बॅनरबाजी न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना करणं कितपत योग्य आहे आणि पेटाकडनं या अशा प्रकारची जर बॅनरबाजी होत असेल तर पेटावरती काही कारवाई होणार आहे का, हे असे अनेक प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेले जात आहेत.
हम्म हो
त्यामुळे अंतिमतः यावरती काय निर्णय होतोय पाहणं महत्त्वाचं असेल.
हो
प्राची.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पेटाकडून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे, त्यामुळे आता बॅनरवर कोर्टाकडून काही निर्देश दिले जातात का, काही कारवाई केली जाते का, याकडेही लक्ष असेल.
Zee twenty-four Taas.